जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याची 58वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. निळवंडेसाठी कोणतेही योगदान नसणारे आता जलदूत व्हायला निघाले-माजी मंत्री बाळासाहेब थोरात. एकेकाळी दुष्काळी तालुका ही ओळख होती. मोठ्या कष्टातून आणि संघर्षातून आणि 40 वर्षात एकही दिवस सुट्टी न घेता अविश्रांत कामातून समृद्ध आणि वैभवशाली संगमनेर तालुका उभा केला आहे. 40 वर्ष शांत आणि विकासाची वाटचाल करणाऱ्या तालुक्यात सध्या काय सुरू आहे याचा प्रत्येकाने विचार करा. तालुक्याची शांतता बिघडवणाऱ्यांचा वेळीच बंदोबस्त करा असे आवाहन करताना तालुक्याला कष्टाचा व संघर्षाचा इतिहास आहे तो विसरू नका. निळवंडे धरणासाठी ज्यांचे कोणतेही योगदान नाही ते आता जलदूत व्हायला निघाले असल्याची टीका काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या 58व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, बाजीराव पाटील खेमनर, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, सौ दुर्गाताई तांबे, व्हाईस चेअरमन पांडुरंग पाटील घुले, लक्ष्मणराव कुटे, संपतराव डोंगरे, शंकरराव खेमनर, अरबी रहाणे, लहानुभाऊ गुंजाळ, बाबा ओहळ, इंद्रजित भाऊ थोरात, गणपतराव सांगळे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, अजय फटांगरे, रामहरी कातोरे, के के थोरात, कारखान्याचे संचालक संतोष हासे, इंद्रजित खेमनर, संपतराव गोडगे, तुषार दिघे, विनोद हासे, सतीश वरपे, रामदास धुळगंड, विलास शिंदे, रामनाथ कुटे, नवनाथ अरगडे, विजय रहाणे, गुलाब देशमुख, अरुण वाकचौरे, योगेश भालेराव, अंकुश ताजने, दिलीप नागरे, सौ लताताई गायकर, सौ सुंदराबाई डुबे, बंडूनाना भाबड, मदन आमरे, कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर, किरण कानवडे व आदी उपस्थित होते.
यांनी इथे या माळरानावर आज परिस्थिती खूप बदललेली आहे मित्रांनो. सर्वत्र संपन्नता आलेली दिसते. संगमनेर तालुका एके काय प्रचंड दुष्काळ. आता आपण बघतो की भंडारदरा धरण होतच. थोरात साहेबांनी, बाळासाहेब थोरात साहेबांनी त्यावेळेस आमदार झाल्यानंतर पहिला लढा देऊन काय मिळवलं असं तर 30% पाणी हे भंडारदऱ्याचं हे संगमनेर आणि अकोले तालुक्याला मिळतं.
त्याच्यानंतर आपण पाहिलं की त्यांनी निळवंडे धरण पूर्ण केलं. निळवंडे धरणाच्या माध्यमातून आपण बघतोय की मी अनेक ठिकाणी पाहतो की जमिनी आता उपळल्यात बऱ्याच ठिकाणी. इतकं एक पाण्याची उपलब्धता, निळवंडे धरणाचं जवळजवळ 40% पाणी हे आपल्या संगमनेर तालुक्याला, एकट्या संगमनेर तालुक्याला एवढं प्रचंड मोठं काम गेल्या 58 वर्षामध्ये झालं. आदरणीय दादांनी खूप वेगवेगळी आंदोलनं केली. विजेचं आंदोलन असेल, त्याच्यानंतर वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हितासाठी पाईपलाईनची चळवळ केली. या सगळ्या चळवळीतून आपल्या 58 वर्षामध्ये आज आपण अशा एका दैदिप्यमान अशा यशानंतर इथे आज भेटत आहोत. आणि म्हणून ही सहकाराची शक्ती, सामर्थ्य कशाचं ते सहकाराचं, हे आदरणीय भाऊसाहेब थोरातांनी दादांनी ओळखलं होतं.
क्षेत्र कमी आणि सरासरी ऊसाचं टनेज कमी, त्याच्यामुळं मात्र आपण थोडासा ब्रेक इव्हन पर्यंत पोहोचतो. पण मी परत परत सांगतो, प्रत्येक वेळेस सांगतो, इथे उल्लेख काही वक्त्यांनी केला, स्वतःचा ऊस खरंय शोभत नाही बरं का. 90 टन हेक्टरी 90 टन हे बिलकुल शोभणारी गोष्ट आपल्याला आहे. हेक्टरी ऐवजी एकरी 100 टन ऊस हे आपलं ध्येय असलं पाहिजे. तसं जर वागले आणि स्वतःचा ऊस स्वतः तुम्ही निर्माण करून द्या, महाराष्ट्रातला एक नंबरचा भाव आपला राहील याची ग्वाही तुम्हाला देतो. फक्त ऊस स्वतः मात्र टनेज वाढवा. आहे ती पाणी, आहे ती जमीन, आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला असलं स्वतःचा ऊस हे सगळ्यात मोठं ध्येय आपलं आहे. कारण हे रॉ मटेरियल हे असलं तर सगळं पुढे होणार आहे, हे विसरून आपल्याला काही चालणार नाही. आणि म्हणून माझी या बाबतीतली आग्रहाची विनंती आपल्या सगळ्यांना की आपल्याला पर एकर टनेज वाढवणं ते 100 टन झालं, या सगळ्यांचं अभिनंदन मी करतो. ही मंडळी आहे, होत नाही असं नाही, केलं तर होतं हे दाखवणारे यांचा सत्कार आपण करतो. कार्यक्रम संपला, आपली मिटिंग संपल्यावर करतो, तुम्ही उठून जाता, खरं बसलं पाहिजे त्यांच्या सत्काराला, त्यांच्या कष्टाला, त्यांच्या कुटुंबासह केलेल्या कामाला त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. का होऊ शकतं, होत नाही कसं होऊ शकतं, फक्त आपण ते करण्याची गरज असते. म्हणून आपल्या सगळ्यांना माझा, मी तर चेअरमन झाल्यानंतर पहिल्या मिटिंग घेतल्या की काही करा पण ऊसाचं टनेज आपल्या एकरी वाढलं पाहिजे, त्याकरता काम करा. एक विषयाची चर्चा आपण कायम करत असतो, त्याच्यामध्ये मुद्दाम पुन्हाही सांगतो मी की सगळाच ऊस जर सहाव्यात करायला लागलो आपण आणि म्हणायला लागलो की ऊस मात्र आपले उशिरा जातात, उशिरा जातात, सहाव्यातच सगळे आपल्याकडेच असं एक आडसाली एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपण करतो, कुठंच नाही अशी परिस्थिती. आपल्याला त्याचं शेड्यूल केलं पाहिजे, ते पाळलं पाहिजे. त्या शेड्यूल प्रमाणे जर आपण गेलो तर आपल्याला खूप चांगली मदत होऊ शकते. परंतु सगळ्यांनी सहाव्यात लागवड हा जो कार्यक्रम आहे तो कमी करून आता बराच प्रयत्न आपण केलेला आहे त्या पद्धतीने जाण्याचा. पुढच्या काळात आणखी सहकार्य करा, आपल्याला त्याचा फायदा निश्चितपणे मिळेल. त्याचा सहाव्यात ऊस लागवड केली, दुसऱ्या सहाव्यामध्ये तो लगेच 12 महिन्याचा 13वा महिना चालू झालेला असतो त्याचा, नंतर 14, 15, 16, 17 महिन्याचा तो झालेलाच असतो कारखाना चालू होता.
हे सगळं होतं. परंतु आपल्या सगळ्यांना या काही दिवसामध्ये हे सगळे बदल अत्यंत चांगल्या रीतीने करायचे ही सगळ्यात महत्वाची गरज होती. आणि त्याकरता पाणी, दादा भाऊसाहेब हे चेअरमन होते जिल्हा बँकेचे, एमसी बँकेचे चेअरमन होते. सगळ्यात जास्त लक्ष या पद्धतीने दिलं त्यांनी की आपल्याला पाणी कसं शेतकऱ्याला देता येईल, दूर दूरपर्यंत पाईपलाईन आणून पाण्याचं क्षेत्र वाढवलं आपण. संघर्ष मोठा झाला. पाणी आपल्याला उचलायची परवानगी नाही, हे पाणी चोर आहे असं म्हटलं जात होतं. अशी वेळ आली होती त्यावेळेस संघर्ष चालू होता. त्या संघर्षामध्ये मी आमदार झालो. त्यावेळेस वेळ अशी आली होती की तुमच्या स्टार्टर आणि मोटरी तोडण्याकरता SRP फिरत होती. हे तुम्हाला आता विसरले आपण सगळेजण,
साहेब,
विसरून आलो आपण.
भारतात गेले, भारतात भारताचा एक नंबर आणला तुम्ही.
बरोबर आहे, बरोबर, आभार आहे तुझा.
भारताचा एक.
अरे त्यावेळेस SRP आले, स्टार्टर तोडले. हे रहीमपूर पासून सुरुवात झाली होती, जोरव्याकडे SRP आलत्या, SRP सगळे वरपर्यंत फिरायला लागले होते. सगळे शेतकरी जेव्हा दांडके घेऊन उभे राहिले, SRP सुद्धा परत गेले. तुम्हाला माहिती त्यावेळेस कोण राज्यमंत्री होते मी सांगत नाही, ते काही सांगायची गरज. कोण पाठवलं होतं SRP, कोण स्टार्टर तोडायला, मीटर तोडायला आणि कनेक्शन तोडायला निघाले होते सांगत नाही. परंतु आपण सगळे लक्षात ठेवलं पाहिजे की तुमचं हित कोण पाहतं, अहित कोण पाहतं, याचा विचार तर आपल्या मनामध्ये असला पाहिजे. आणि हे सगळं कष्टाने संघर्षातून 30% पाणी आपण मिळालं. मला शरदचंद्रजी पवार साहेबांचे आभार मानले पाहिजे की ते मुख्यमंत्री झाले आणि हे प्रश्न आपले सुटत गेले. पिचड साहेबांना आम्ही मिटिंगा होत असायच्या, गरम मिटिंगा होत असायच्या अनेक वेळेस, परंतु आम्ही त्या मिटिंगा केल्या, लढलो, तीर्थरूप भाऊसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलं. 30% पाणी या दोन्ही तालुक्याला मिळालं, कनेक्शन कायम झाले तुमचे. निळवंडे स्वप्न होतं, काही जण म्हणायचे अरे निळवंडे होणार नाही. एकदा असं म्हटलं होता की अरे वांजोटीला पोरग होईल पण निळवंडे होणार नाही असं म्हणणारे होते. तुम्हाला माहिती नाही कोण होते हे माहिती घ्या तुम्ही. वांजोटीला पोरग होईल पण निळवंडे होणार नाही असं म्हणणारे होते. म्हाळादेवी करा म्हणणारे होते, कारण म्हाळादेवी केली असतं तर या उंचीवरून पाणी गेलं नसतं, हे तुम्हाला लक्षात घ्या. म्हाळादेवी खाली होती. तिथून आणि चिंचोली गुरवची परिषद घेतली. कॉम्रेड दत्ता देशमुख त्यांचा अभ्यास पाटबंधारे खात्याचा चांगला होता. दिवसकर आणि दांडेकर यांच्या नेतृत्वाखालची समिती ही त्यावेळेस रामरावजी आदिक हे पाटबंधारे खात्याचे मंत्री होते, त्यांनी नेमली आणि मग ते निळवंड्याची जागा उंच उंच ठिकाणी गेली, म्हणून पाट कमीत कमी इथून तर गेला. सगळं आम्ही विसरतो. कुणी केलं याचं मनात ठेवीत नाही, पुढच्या पिढीला इतिहास माहित नाही, मोबाईलवर काय येतं त्याच्यावर आपल्या डोके फिरून जातात. अरे आज हे क्षेत्र आहे, पण आता हा पाट निळवंडेचा पाट वाहताना आपल्याला दिसतोय.
पाटाचं पाणी इतकं पाणी की ज्या गावांना फेब्रुवारी पासून टँकर पाठवावं लागत होते तिथं पाणी उपळलेलं दाखवतं. खांजापूरवाले बसले असतील ना रे, आले कोणी इलेक्शन? खांजापूर आले तुम्ही? जाफरी उपळली, निमगाव टिंबी उपळलं. काय काय केलं म्हणतील, उपळलं असं म्हणतील ना उलटा. काय अरे कोणी मदत केली त्या निळवंडे धरणाला मला सांगा. ज्यावेळेस पुनर्वसनाचे प्रश्न आले, आपल्या तुमच्या जमिनी जाऊ दिल्या नाही. मी दिली जमीन, पण कोणाची जमीन जाऊ दिली नाही. तुमच्या पुनर्वसन शहरात सुद्धा काढून टाकला आपण आणि सरकारी जमिनीवर सगळं पुनर्वसन आपण केलं. आम्ही त्यावेळेस काही मंडळीला म्हणत होतो पूर्वेकडच्या का आम्हाला काही थोडी जमीन काढून द्या, तुमची शेजारी आहे. कुणी पुढे आलं नाही. प्रश्न असा आला होता की बाळकृष्ण पाटील दातीरांना विनंती केली मी. शेवटचा प्रश्न होता, 5-50 एकर पाहिजेच होती, नाही तर धरण चालू होत नव्हतं. बाळकृष्ण पाटील दातीरांना मी म्हटलं की बाळकृष्ण पाटील आपल्याला हे करावं लागेल, तुमची सोसायटी तशीच एक जमीन पडलेली तुमच्या सोसायटीकडं. त्यांनी गावकऱ्यांबरोबर चर्चा केली. निर्मळ आपल्या पिंपरी लौकी अजमपूरच्या सगळ्या गावकऱ्यांनी त्यावेळच्या सगळ्या प्रमुखांनी संमती दिली, 45 एकर जमीन दिली. अशी खुर्दला सगळ्यांचं पुनर्वसन झालं आणि निळवंड्याचं धरण चालू झालं. असं महाराष्ट्रामध्ये, देशात आहे की नाही मला माहित नाही, पण महाराष्ट्रात पुनर्वसन करून धरण केलं एकमेव उदाहरण हे आपलं, हे लक्षात ठेवा. इथं या पाटबंधारे खात्याच्या ऑफिसमध्ये पिचड साहेबांना आम्ही बसायचो, मीनानाथ पांडे असायचे, इथं बसायचो, एका एका शेतकऱ्याबरोबर चर्चा करायचो, त्याला पटवून द्यावं लागायचं, तुझी जमीन सपाट करून देऊ, तुला पाणी देऊ. आमच्या अनेक गावाच्या लोकांनी खूप मदत केली, खरं सांगतो मी. निमगाव पागापासून आपण काही जमीन दिली, धांदरबा खुर्दला दिली, चिखलीला दिली, आपल्या याला खराडीला दिली, बरोबर का रे? सांगवीला दिली. या जमिनी सरकारी होत्या, पण कधी कधी थोडे आपले आपण तिथं राष्ट्रीय उत्पन्न वाढीत होतो, थोडी जमीन कसत होतो, पण त्या मोकळ्या करून दिली. जाखोरी हे सगळ्या सगळ्या गावांनी, खराडीला तर आता तो सोसायटीचा चेअरमन म्हणजे सदस्य इकडं आज रामदास रामदास पाटील आले नाही का? इतक्या सांभाळतात त्यांना सगळ्यांना. कधी कधी अडचणी झाल्या, ताण झाला सगळ्या, परंतु ते शेवटी कोण होते? शेतकरी होते, आपले होते. त्यांना सांभाळायचं काम आपण केलं. पण असं उदाहरण दुसरं दिसत नाही. आता काही पात्र जलदूत व्हायला निघाले, काहीच केलं नाही त्या जलदूत. अरे मुलांच्या नोकऱ्याची तर अशी अवस्था आहे की आम्ही ठरवलं होतं की प्रत्येक कारखान्यांना 15-15 मुलं घ्यायची.
प्रत्येक कारखान्यांना 15-15 मुलं घ्यायचे. आपण 30 घेतले, अगस्ती कारखान्याने घेतले. आपण त्यांची चांगली, जेव्हा ते 8वी, 9वी, 10वी शिकले होते प्रकल्पग्रस्तांचे मुलं, त्यांना आपण ITI केलं आणि कारखान्यात चांगल्या जागेवर उभं केलं, सन्मान दिला आपण त्यांना, कोणा खाली पाहायची वेळ येऊ दिली नाही. काही लोकांनी ज्या दिवशी पाठवले त्या दिवशीच त्यांना धुवायला लावले, फरशा पुसायला लावल्या, पोरं जे पळाले परत पाठवले. कुणी कुणी लक्षात घेता नाही. कुणी उभं केलं, कुणी मदत केली, कुणी पाणी आणलं, सगळं कधीतरी आपण विसरून जातो. आपल्याला माहितीच नाही असं वाटतं. जेव्हा हा इतिहास संघर्षाचा इतिहास आहे, कष्टाचा इतिहास आहे, हा खूप मेहनतीतून हे सगळं घडवलेलं आहे. हे टिकवायचं असेल तर इतिहासही लक्षात ठेवावा लागेल, हे लक्षात ठेवा. नाही तर काही लोक असे टपलेले की हे कसं बिघडवता येईल, कसं मोडता येईल याच्याकरता टपलेले लोक आहेत. मी इथं भोजापूरच्या चारीचं उदाहरण देतो. भोजापूरची जी चारी आहे, पाणी आलं, पाणी आलं, मोठे कार्यक्रम झाले. एवढे मोठे कार्यक्रम का बस हे घोषणा बिषणा काय भाषण, जोरदार भाषण आपोआप आले का रे? 5-7 महिन्यामध्ये भोजापूरचीच पाणी आलं का नाही? 78ला रोजगार हमी चेअरमन ज्यावेळेस आमदार झाले त्यावेळेस काम केलं. नंतर आपण कारखान्याच्या माध्यमातून आपण सरकारला म्हटलं की आम्हाला निधी द्या. सरकार म्हटलं 2 कारखान्यांचं कार्यक्षेत्र आहे, त्यावेळेस कॉमन झोन होता, प्रवरेचं तुमचं तर संगमनेरचं, तुम्ही दोघांनी मिळून खर्च करा. त्यांनी तर पाहिलं सुद्धा नाही ढुंकून, खासदार होते ते. आपण त्यावेळेस 80 लाख रुपये खर्च केले आणि ती खोदून काढली सगळी चारी. नंतर मी मंत्री झालो जलसंधारणचा, मी त्याच्यावर पैसे टाकले, तिथं आणखी व्यवस्थित केलं. पुन्हा एकदा शंकरराव गडाख हे मंत्री झाले जलसंधारण, त्यांच्यावर पैसे आणले, ती चारी पूर्ण करून टाकली. प्रश्न फक्त पाऊस पुन्हा चांगला भरपूर होण्याचा होता. सुदैवाने यावर्षी मे महिन्यातच पाऊस पडला आणि मग ते चारीला पाणी आलं, कारण तिकडं पाणी झालं. सिन्नर तालुक्याची काळजी, आपलीच माणसं आहे, त्यांची काळजी घ्यावी लागत होती, ही काळजी घ्यावी लागत होती. आणि पाणी खाली गेलं. अरे पण केलं आम्ही, पाणी गेलं एवढं खरंय, पण केलं आम्ही केलं होतं, सगळं काम आम्ही केलेलं आहे, लक्षात ठेवा. आज तुम्ही स्वतःला मी सांगतो, कसलं क्रेडिट घेता तुम्ही? खोटं नाट्या गोष्टीचं क्रेडिट घेता, आयत्या पिठावर कुठे ओढता. 35 वर्ष तुमच्याकडे खासदार केलं, तुम्ही खडा तरी उचलला का? आता भाषण करता येऊन हे हे जेव्हा तुम्ही, मी जाणीवपूर्वक बोलतोय आणि हे मी माझ्याकरता बोलत नाही, तुमच्याकरता बोलतोय, लक्षात ठेवलं पाहिजे तुम्ही. तुमच्या भवितव्याकरता बोलतोय, पुढच्या पिढ्यांच्या भवितव्याकरता बोलतोय. कधी कधी भान गेल्यासारखी परिस्थिती आपली होत असते.
अरे खूप गोष्टी सांगण्यासारख्या, पण सगळं सांगायचं पाण्याचा विषय म्हणून बोलतो मी. 150 कोटीचे रस्ते मी मंजूर करून ठेवले होते. खड्याचे हे बंद केले, त्यांच्यावर खोटे दाटे दंड टाकले, का रस्ते बंद करून टाकले. आणि आता तर परत रस्ते, आता 40 कोटीचे रस्ते गेले म्हणजे पैसे इकडे तिकडे नाही गेले, जवळपासच गेले असतात. हे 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 चाललेलं आहे, सध्या चाललेलं आहे. ही परिस्थिती आहे. किती आता चिंचोली गुरवला पाणी किती आहे, देवकावठ्याला पाणी किती आहे? आता काही मंडळी म्हणले हा पण ती पाठ जरा वरून घ्यायला तर पोटा डोंगराच्या पोटा पोटानं, अरे त्याला लेव्हल असते बाबा. तुम्ही म्हटलं म्हणून का तरी हे बा एक वाक्य माझं लक्षात ठेवा, तरी मी म्हटलं की जे वंचित राहील त्याला शेत तळ्याला मी वर्षातून तीनदा भरून देईल आणि त्यांना सुद्धा हिरवं करील, हे माझा शब्द होता.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.